एकदम जबरदस्त लाल लाल झालं ड्रॅगन फ्रूट तोडायला, एकदम जबरदस्त. किती लाल. आता हे आपल्याला तोडायचं आहे, खाण्यासाठी तोडायचं. आज पिकलेलं आहे, झाडावर पिकलेलं ड्रॅगन फ्रूटचं फळ आपल्याला तोडायचं आहे. एकदम जबरदस्त पिकलं, आज खाण्यासाठी तयार झालेलं आहे. आता हे आज आपल्या याच्यामध्ये बगीच्यातलं तोडलेलं आपण फळ आहे, एकदम खाण्यासाठी रेडी झालेलं आहे हे फळ आहे. जी आपण स्लॅबवर जी ड्रॅगन फ्रूटची बगीचा फुलवलेला आहे, एकदम जबरदस्त. आज हे फळ तोडण्यासाठी तयार झालं आहे आणि हे तोडलं आहे आपण खाण्यासाठी. हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो की आपल्या स्लॅबवर फुललेल्या ड्रॅगन फ्रूटच्या झाडाला किती मोठाले फळ आलेले आहेत. आता हे कमीत कमी एक अर्ध्या किलोच्या वर हे फळ भरतं आहे, एकदम जबरदस्त. आणि उद्या खाण्यासाठी हे रेडी होतं आहे आपल्याला, उद्या खाण्यासाठी रेडी होतं आहे. हे पहा, अशी आपण स्लॅबवर ही ड्रॅगन फ्रूटची बगीचा फुलवलेला आहे. आणि हा याची लागवड म्हणजे मी आता याला 2 वर्ष होऊ राहिले. 2 वर्ष झाल्यामुळे आता मोठं मोठं फळं येऊ राहिले. बघ किती जबरदस्त फळे आणि क्वालिटी एकदम जबरदस्त आहे आणि खाण्यासाठी इतकं चविष्ट लागतं कारण याच्यावर कोणत्याही प्रकारचं आपण केमिकल वापरत नाही. फक्त ऑर्गॅनिकचे खतं म्हणजे SIT वैदिकचे खत वापरलेलं आहे फक्त एक वेळेस. सॉईल चार्जर, कृषी अमृत हे वापरलेलं आहे. आता हे फुलं लागलेली आहेत. हे फुलं लागले आणि हे आता हे 4-8 दिवसात हे फुलते, म्हणजे याचाही आपल्याला आणि एकदम जबरदस्त पद्धतीची क्वालिटी आणि हिरवगार झालेलं आहे ड्रॅगन फ्रूटचे झाडं. आणि ह्या वर्षी आपण इकडं लागवड केलेली आहे. आणि हे पाहता याला 100% पुढच्या वर्षी याला फळं येणार आहेत. अशी आपण हे कॅनमध्ये लावलेले आहेत आणि आता वरच्या बाजून त्याला सोडलेलं आहे. त्या सोडल्यामुळं आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. हे पहा, एकदम जबरदस्त अशा पद्धतीने आपण ही हे पहा असे कॅनमध्ये लावलेले. कॅनमध्ये लावल्यामुळं असे ते पलीकडच्या बाजून आपल्याला त्याला सोडता येते, म्हणजे आपल्याला स्लॅबवर काही फिरायचं असलं तर कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. हिरवेगार झालेले आपल्याला आपण एका हप्त्याला सॉईल चार्जरची ड्रिंचिंग करतो. ड्रिंचिंग केल्यामुळं चांगल्या पद्धतीचे झाडं आहेत. हे पहा, एकदम जबरदस्त. ह्या बाजूनही पहा तुम्ही, असे कॅनमध्ये लावून एका वर्षाचे झाडं, 2 वर्षाचे झाडं झालेली आहेत. एकदम जबरदस्त आले फळ आलेलं आहे. हे एक फळ खाण्यासाठी रेडी होऊ राहिलं. 2 दिवसांनी बिलकुल खाण्यासाठी तयार होतं आहे. एकदम चविष्ट असं फळ लागते. जे आपण मार्केटमधून आणतो ती कमीत कमी 8 दिवस आधी तोडलेली असते, ते तो असल्यामुळं त्याला चव राहत नाही. याला एकदम जबरदस्त अशी चव येते.
हे पहा, असे आपण कॅनमध्ये लावलेले आणि एक अँगल टाकून ते सपोर्टिकच्या सहाय्याने एक बाजूला सोडलेले. यावर्षी भरपूर अशा मोठ्या प्रमाणात याला फळं आले आणि आपण ते खाल्ले पण. आता हे पहा, इथे एक फूल लागलेलं आहे. हे आता हे जबरदस्त कळी होणार आहे. हे दोन फळे 100% तयार होणार आहेत. एकदम जबरदस्त. हे पहा, इथंही दोन कळ्या लागलेल्या आहेत. म्हणजे आपण 25-30 दिवसांनी 100% फुलणार आणि याला आपल्याला फळं खाण्यासाठी भेटणार आहेत. या अशा पद्धतीने आपण ड्रॅगन फ्रूटचे बगीचा हा स्लॅबवर फुललेला आहे आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला याचे ड्रॅगन फ्रूट आपल्याला खाण्यासाठी भेटते. यावर्षी केलेल्या कलमा मित्रांनो एकदम जबरदस्त कलमा केल्यात आणि ह्या पुढच्या वर्षी याची वाढणार चांगल्या पद्धतीने. स्लॅबच्या वरच्या बाजूला सोडल्यामुळं बिलकुल आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. हे अशा पद्धतीने सोडलेलं आहे याला आणि फळंही तोडता येते आणि त्याच्या पुढचे येणारे फळं पण एकदम जबरदस्त भरपूर असे मोठ्या प्रमाणात फळं आपल्याला भेटणार आहेत. आपण आपल्या स्लॅबवर ड्रॅगन फ्रूटचे बगीचा 100% लावू शकतो आणि आपल्या स्वतःला खाण्यासाठी फळं तयार करू शकतो. या कॅनमध्ये लागवड असल्यामुळं खाली स्लॅबलाही कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही आणि ते त्याच्या मुळ्या सगळ्या ह्याच्यात राहतात. कशात राहतात? कॅनमध्ये राहतात. एका जबरदस्त फळ आलेलं आहे. कमीत कमी हे फळ अर्धा किलो बरोबर भरतं आहे, 100% अर्धा किलो बरोबर भरतं आहे. धन्यवाद मित्रांनो. समजा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, इतरांना शेअर करायला विसरू नका.